नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उडीद पिकासाठी सुरुवातीला आपण कोणची फवारणी घेणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्व प्रकारचे रोग असतील किंवा कोणतं खत द्यायचं आहे फवारणीमधून, कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे, टॉनिक कोणतं वापरायचं आहे, याबद्दल सर्व काही डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या उडदामध्ये सरासरी दहा ते बारा क्विंटलचा उतार तुम्हाला सहजरित्या या फवारणीमुळे मिळून जाईल. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये उडीद एक पंचवीस ते तीस दिवसामध्ये, आता तुम्ही हे जे उडीद बघायला लागलात हे आपण तीस दिवसाच्या आतमध्ये याला पहिली फवारणी उडदासाठी घ्यायला लागलो. तर कशासाठी घ्यायला लागलो? तर सुरुवातीच्या काळामध्ये पिकांवर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडी अशा प्रकारचे थ्रिप्सचे जे असतात आजार असतात, म्हणजे कीटक असतात, पांढरी माशी अशा प्रकारचे असतात. जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवातीला कोणत्याही पिकावर रोग नसतो, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला फवारणी करताना हाय पॉवर फवारणी कधी पण टाळायची. मार्केटमध्ये तुम्ही कृषी सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर दुकानदार तुम्हाला भरपूर महागडे औषध देतात, हे औषध टाळायचे. अतिशय कमी खर्चात म्हणजे जवळजवळ एक हजार रुपयाच्या आतमध्येच एकरमध्ये तुमची ही फवारणी होणार आहे. ती कशी होणार आहे, कोणतं कीटकनाशक वापरायचे? मित्रांनो, दोन प्रकारचे कीटकनाशक मी शिफारस करणार आहे उडदासाठी. सगळ्यात पहिलं कीटकनाशक मित्रांनो thaimethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जी, हे तुमचं जवळपास उडदावरचे नव्वद टक्के रोग घालणार आहे. पण काही प्रमाणामध्ये काही शेतकऱ्याच्या जर उडदाचे पान त्यांना जर कुरतडल्यासारखं वाटलं, आता आपल्या ह्या प्लॉटवर तर कुठंच नाही, पण जर असं दिसलं एखादं कुरतडलेलं पान आहे तर थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये emmaectin benzoate पाच टक्के जे हे कंटेंट असलेलं आहे एस जी, हे तुम्ही घेऊ शकता मध्ये. पण जवळपास thaimethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जीनी सर्व प्रकारचा तुमचं कीटक उडदावरचे पहिल्या फवारणीमध्ये जाणार आहे. तर याचं प्रमाण किती वापरायचं याबद्दल मी तुम्हाला जरा व्हिडिओमध्ये सांगतो. आता thaimethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जी तुम्हाला प्रतिपंपाला पाच ग्रॅम, आणि जर जास्त जर तुमच्या फवा म्हणजे शेतामध्ये कीटक जर असेल तर तुम्ही दहा ग्रॅम प्रतिपंपाला वापरायचं. हे जे प्रमाण सांगतोय मी हे वीस लिटरच्या पंपासाठी सांगतोय, त्यामुळे प्रमाण सांगताना तुम्ही कन्फ्युजन होऊ नका. आणि जर तुमच्या पिकामध्ये उड उडीद पिकामध्ये आळी जर दिसत असेल, कुठल्याही प्रकारची आळी असो, ती पाने कुरतडणारी आळी असो किंवा पाने खाणारी किडे असो, तर ह्या सर्वांसाठी तुम्ही इमॅमॅक्टिन वापरायचे. इमॅमॅक्टिन किती वापरायचे हे सुद्धा तुम्ही प्रतिपंपाला दहा ग्रॅम मिक्स करायचे. दोन्ही मिक्स करून दहा दहा ग्रॅम जर फवारलं तर तुमच्या पिकावर, उडीद पिकावर एक सुद्धा रोग राहणार नाही पुढच्या जवळजवळ महिनाभर. उडीद पीक असतंच मित्रांनो सत्तर दिवसाचं, हे कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना पीक आहे आणि परवडणारं पीक आहे, त्यामुळे याला जास्त महागड्या फवारणी घ्यायची गरज नाही. आता मित्रांनो तुमचा कीटकनाशकाचा विषय तर तुमचा क्लिअर झाला. मार्केटमध्ये thaimethoxam कोणत्या नावाने भेटतं तर ॲक्ट्रा नावाने भेटतं, सायजेंटा कंपनीचं, टाटाचं थायो भेटतं, त्याच्यानंतर तुम्ही टॉपस्टार टॉपस्टार पण भेटतं त्या नावाने, आणि इमामॅक्टिन तुम्हाला प्रोक्लेमचं भेटतं, आणि दुसरं मिसाईल. आता हे कृषी उद्योगाचं आहे, कुठलंही घ्या इमामॅक्टिन कुठल्याही कंपनी चालेल.
आपल्याला ब्रँडशी मतलब नाही, कमी रेटमध्ये घ्यायचं आहे आणि कंटेंट मात्र इमामॅक्टिन आणि thaimethoxam पंचवीस टक्के डब्ल्यू जी ह्या दोन्हीपैकीच एक कीटकनाशक फवारायचं, एवढं मात्र लक्षात ठेवा. हा, आता कीटकनाशकाचा विषय तुमच्यासाठी संपलाय. जर दुसरी काय अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी कीटकनाशकाबद्दल अजून सांगेल. तर आता खत कोणचं घ्यायचं मित्रांनो? सुरुवातीला उडीद का पिकामध्ये आता जेमतेम सत्तर दिवसाचं पीक असल्यामुळे याला एक तीस दिवसानंतरच फुलं लागायला चालू होतात. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच याला बायोस्टिम्युलंट म्हणजे कुठल्याही प्रकारचं समुद्री शेवाळ असलेलं किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट तुम्ही biovita वापरू शकतात किंवा सागरिका वापरू शकतात. biovita जरी भेटलं तरी वापरा, अतिशय बेस्ट रिझल्ट आहे. वीस लिटरच्या पंपाला तुम्हाला एक ऐंशी एम एल प्रमाण टाकायचे, सागरिका सुद्धा सेम टाकायचे, ऐंशी एम एल टाकू शकतात सागरिका किंवा biovita. जर तुमचं उडीद पिकावर जर पानं जर पिवळी दिसत नसेल, तुम्हाला वाढ चांगली पाहिजे असेल, फुटवा चांगला पाहिजे, येणारे भविष्यामध्ये जे उडीद पिकाला फुलं आणि जे शेंगाची धारणा आहे ती जास्त प्रमाणामध्ये या अशा प्रकारच्या टॉनिकमुळे लागते. तुम्ही विपुल किंवा ताबा कंपनीचं जे आहे ते अशा प्रकारचे लो क्वालिटीचे कंटेंट असलेले कधीच टॉनिक फवारायचे नाहीत, पिकाला द्यायचे नाहीत. ग्रोवर असेल हे सुद्धा द्यायचं नाही, द्यायचं आहे फक्त तुम्ही biovita, सागरिका हे असेच दोन्हीपैकी कुठलेही टॉनिक देऊ शकतात. जर काही शेतकऱ्याला वाटलं किंवा त्याच्या पिकामध्ये उडीद पिकाची वाढ कमी आहे, थोडंफार पेरताना खत वगैरे कमी पडले किंवा फळफांद्या कमी दिसतात तर तरच तुम्ही एकोणीस एकोणीस वापरायचे. काही नाही, वीस लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम वापरायचे. एकरमध्ये तुम्ही चार ते सहा पंपच उडदाचे करायचे, जास्त पंप करायचे नाही, स्कॉर्चिंग पिकावर येऊ शकते. तर तुम्हाला खतही सांगितलं मी आणि आता biovita किंवा सागरिका हे सुद्धा सांगितलं टॉनिक वापरायचे. मायक्रोन्यूटन, काही शेतकरी दुकानदार काय करतो, प्रत्येक फवारणीमध्येच त्यांच्या हातामध्ये मायक्रोन्यूटन देतो, तुम्ही हे फवारा तुमचं पीक होईल. मित्रांनो, मायक्रोन्यूटनची गरज फक्त तेव्हाच लागते जर तुमचं उडीद जर पीक किंवा त्याचे पानं जे शेंडाचे पाने वगैरे जे पिवळे पडले असेल, हे पिवळे पडण्याचं प्रमाण कधी होतं मित्रांनो, अति पावसामध्ये होतं किंवा ज्या शेतामध्ये तुम्ही उडीद पेरला ते हलकी जमीन किंवा अन्नद्रव्याची कमतरता, त्यावेळेसच तुम्ही मायक्रोन्यूट्रंट वापरायचे. पण जेव्हा तुम्ही मायक्रोन्यूट्रंट मित्रांनो वापरणार आहे त्यावेळेस एकोणीस एकोणीस वगैरे काही वापरायचं नाही. तुम्ही biovita वगैरे सागरिका हे सगळ्यासोबत जमतं, फक्त त्यावेळेसच मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं. याचं प्रमाण मायक्रोन्यूट्रंटचं मित्रांनो तुम्ही चाळीस ग्रॅम म्हणजे प्रति लिटरला दोन ग्रॅम प्रमाणे वापरलं तरी मायक्रोन्यूट्रंट खूप होतं, जास्त मायक्रोन्यूट्रंट लागत नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा, पान जर पिवळं पडलं असेल तरच मायक्रोन्यूट्रंट घ्यायचं, अदरवाईज घ्यायचं नाही. तुम्हाला फक्त घटक कोणचे घ्यायचे तर कीटकनाशकमध्ये घ्यायचे thaimethoxam, जर जास्त रोग असेल तर इमॅमॅक्टिन वापरायचं आणि टॉनिक म्हणून वापरायचे सागरिका किंवा biovita. वाढ जर कमी असेल तर तरच एकोणीस एकोणीस घ्यायचे, नाहीतर काही गरज नाही. पण एकोणीस एकोणीस घेतलं तर चांगलंच आहे, कमी पैशामध्ये होते. आता रेट कार्ड जर बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो अकराशे रुपयाला आपल्याला हा एक किलोचा डबा आलाय, याच्यामध्ये जवळजवळ अकरा एकरची फवारणी आरामशीर होते. तर हे झालं तुम्हाला शंभर रुपयामध्ये thaimethoxam एकरभरची फवारणी काढून देतं, चार पंप ते सहा पंप. आता emmaectin benzoate एक पाचशे रुपयाला तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचा अर्धा लिटरमध्ये तुम्हाला इमामॅक्टिन म्हणजे अर्धा किलोची भेटून जाईल पॅक. तर तुम्हाला इमामॅक्टिन सुद्धा तुम्हाला शंभर रुपयाप्रमाणे पडून जाईल. या अर्धा किलोच्या इमामॅक्टिनमध्ये भरपूर म्हणजे पाच एकरची फवारणी होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो सागरिका एक लिटरचं सागरिका ठोक बाजारात तुम्हाला पाचशे रुपयाला भेटून जाईल किंवा biovita तुम्हाला पाचशे रुपयाला भेटून जाईल. पाचशे रुपयामध्ये तुमची उडदाची फवारणी दोन एकरच्या फवारणीला biovita पुरून जातं.
कितीमध्ये मी तुम्हाला म्हणतोय पाचशे रुपयामध्ये. म्हणजे हे पाचशे झालं, शंभर झालं आणि हे शंभर झालं, सातशे रुपये इथे झाले. एक किलो तुम्हाला सांगतो आर सी एफ कंपनीचं तुम्ही घ्या किंवा सुपला घ्या, इतर कंपनी चांगल्या प्रमा प्रमाणामध्येच एकोणीस एकोणीस घ्यायचे, ते सुद्धा तुम्हाला शंभर ते दीडशे रुपये किलो प्रति भेटेल. म्हणजे सातशे आठशे रुपये किंवा नऊशे रुपये झाले मित्रांनो. आणि स्टिकर मात्र तुम्हाला फवारणीमध्ये शंभर टक्के वापरायचे. तर स्टिकर वापरताना तुम्ही फक्त आणि फक्त सिलिकॉन बेस वापरायचे. प्रमाण फार थोडं महाग आहे पण प्रमाण याचं फक्त पाच एम एल टाकायचे. हे तुम्हाला मार्केटमध्ये अडीचशे रुपयाला भेटेल, तीनशे रुपयाला भेटून जाईल. अशा प्रकारे तुम्ही हे सगळं जर वापरून कॉम्बिनेशन केलं तर तुम्हाला एक हजार रुपयाच्या आतमध्येच तुम्हाला ही फवारणी एक एकरसाठी होईल उडदाची. आणि मित्रांनो फक्त हीच फवारणी जर घेतली तर तुम्हाला शंभर टक्के उडदामध्ये कमीत कमी दहा क्विंटल, जास्तीत जास्त बारा क्विंटलचा उतारा येईल. दुसऱ्याचं कुणाचं ऐकायचं नाही. हाय पॉवर फवारणी कधी पण टाळायची. सुरुवातीला जर तुम्ही एकदम भारी उलाला वगैरे अशा प्रकारची कीटकनाशके जर वापरताल, आलिका वापरताल, अँप्लिग्लो वापरताल, हे जे मोठाले आणि अतिशय महागडे कीटकनाशक आहेत यांच्यामुळे तुम्हाला उत्पादन तर शंभर टक्के येणारच आहे, पण <clears throat> एवढा खर्च करण्याचा काहीच गरज नाही. त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट तुम्हाला हे दोन्ही कीटकनाशक देऊन जातात, एकही रोग तुम्हाला दिसणार नाही. आणि झालं तर एकाच फवारणीमध्ये तुम्हाला सर्व काही गोष्टी कव्हर होतील, दुसरी फवारणी घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही. जेमतेम सत्तर दिवसाचं पीक आहे, याला एवढा खर्च करायची गरज नाही. काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की उत्तर देईल. माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.